नाही नाही, कसं असतं की आता सध्या जी हे आहे ते जर आपल्या जिल्ह्याची म्हणजे आपत्ती व्यवस्थापन अधिकारी आहेत ते जिल्हाधिकारीच आहेत. आता कायद्यामध्ये अमेंडमेंट झाली परंतु आपल्याकडे अजून अधिकार आलेले नाही. त्यांनी अर्बनसाठी कायद्यामध्ये बदल केलेला आहे, परंतु ऑपरेशनलायझेशन करण्यासाठी जे सेपरेट ऑर्डर असते ते अजून झाले नाही. म्हणजे आमच्याकडे जेव्हा येईल तेव्हा आम्ही करू, पण सध्या कलेक्टर साहेबांकडनं पंचनामे झाले ते त्यांच्याकडून येईल तेव्हा. पण काय होतं, जी तुम्ही म्हणता जे तात्काळ जी मदत असते कपडे आणि भांड्याची, ती लगेच त्यांना मायनस बीडीएस मध्ये काढता येते. त्यामुळे आता सुरू होईल वाटतं आपल्या लोकांना. परंतु घर नंतर म्हणजे शेत वाहून गेलं किंवा असं जे इतर भांडवली स्वरूपात जे असतं का नाही, तर ते शासनाकडून केस बाय केस मंजूर होऊन येतं.
ते काय म्हणले की दहा हजार रुपये ज्यांच्या घराचं नुकसान झालंय त्यांच्यासाठी आम्ही दहा हजार रुपये देणार आहे येत्या दोन दिवसामध्ये. आणि मी त्यांना विचारलो की सिटीमधल्या लोकांचं काय झालं, की तिकडं बी पाणी घुसलंय, त्यांचं बी घराचं नुकसान झालेलं आहे. तर ते म्हणले ते महापालिका आयुक्त बघतील.
नाही नाही नाही,
हे नाही, आता स्वतः कलेक्टर साहेब
नाही निकास अडीच हजाराचे
माहिती तुम्ही कलेक्टर
म्हणले ते पण देतो, असं काय
हा, आणि
ते काय
नाही नाही नाही,
मी म्हणलो ना ते आयुक्त साहेब
होतं, त्यात ऐंशी हजार रुपये मिळतात. ते सांगतो रक्कम पण मिळतो. घर जर पडलं असेल ना तर ऐंशी हजार रुपये ऐंशी हजार रुपये मिळतात.
स्वतः कलेक्टर साहेब सांगितलं नंतर मला आवाज
आणि ऐंशी हजार रुपये मिळण्यासाठी स्पेसिफिक प्रस्ताव आपल्याला रिलीफ यासाठी तो जातो आणि ते केस बाय केस मंजूर करतात.
जी आर जी आर मध्ये निकष अडीच अडीच हजाराचे जी आर आहे.
म्हणजे असं हे काय होतं, हे मायनस
नाही, पाच तास
जी आर
मायनस बीडी सुद्धा काढता येतं. म्हणजे पैसे नसले ना, हे जे पैसे म्हणतो तुम्हाला ना, मृत जनावरे, नंतर हे भांडी आणि कपडे ओले होणे, त्याच्यासाठी म्हणजे त्याच्याकडे शून्य पैसे जरी असले तर मायनस बीडीएस निघते आणि त्यावरून ते म्हणजे त्यांच्या सैनिक कलेक्टरचे सैन्य किती पण पैसे निघतात त्यातून.
अडीच हजार.
आणि हे जे हेड आहे म्हणजे त्यातले जे कॅपिटल जे लागतात, रस्त्याचं डॅमेज, रस्त्याचे पण पैसे मिळतात ना, रस्त्याचे डॅमेज झाले ते आम्हाला मिळतात समजा, रस्त्याचे डॅमेज, पूर्ण ब्रिजचे डॅमेज आणि वैयक्तिक लोकांच्या घराचे डॅमेज, तर त्याच्यासाठी केस बाय केस त्यांच्याकडे जाताना मग त्याला ते अप्रुव्हल देतात, मग आपण इश्यू करतो. ऐंशी हजार रुपये मिळतात त्या घराच्या नुकसानीसाठी त्यातल्या.
सर, आता वसुलीचं जे आपण सांगितलं
तसं नाही विषय
ए राहुल, बात नाही किती वाजले?
या वसुलीमध्ये.
नाही, जिल्हाधिकारी नाही, लोकांना विचारतात ना लोक. लोक काय म्हणते की कलेक्टर काय म्हणते की आम्ही आयुक्तांशी बोलू, पण आयुक्तांनीच
कलेक्टर साहेब तिथेच विचारा दहा वेळा, त्यांना पण दहा वेळा तेच विचारू.
हो ना, ते ते सांगतो ना, ते सांगतो त्यात कसं होतं की ते कुठले कुठले एरिया आहेत का नाही त्याचा पंचनामाचा अहवाल आहे ते म्हणजे तलाठीकडून जातो.
करायला पाहिजे.
मग त्यात आमच्याकडून लोकांकडून जशी याला मदत केली का नाही तसं आम्ही करणार ते. म्हणजे पंचनामा पण अल्टिमेटली कलेक्टरकडे अहवाल जाण्यासाठी ते तलाठी मार्फतच जायला लागतो.
सर सर अतिवृष्टीनंतर.